अरे बबन्या, अरे आज येथे मीटिंग होती ना, मीटिंग साठी कोणी आलं होतं का की कोणी येणारच नाही आहे?
हा, एका टायमाला एकच प्रश्न विचार.
बर बाबा, मीटिंग साठी कोणी आलं होतं का?
सकाळपासून कोणीच आलेला नाही. तूच दोन वेळा आलाय. दोन वेळा चहा गरम करायला लावली आणि दोन वेळा थंड पण झालाय.
कानपाट फोडीन.
हा, फोड फोड. आईला ह्यांच्या मीटिंगचा ह्यांनाच माहित नाही, मी तरी एकटा काय करणार? सगळा भार माझ्या डोक्यावर. जाऊ दे मला, आपला आपला एफ एम लावू दे. ए, मधी नाही काय रे देव मला का. ए,
सोन्याचं
मधी नाही पाव अरे देवा मला का.
अरे वाजले किती, काय किती? ए बबल्या, अरे मीटिंग हातेच आहे ना, मग ये अनुकूल टायमावर.
हा हो
वाजले बघ किती, बघ बघ. आणि ये बाबा, अरे कालोखात तरी काय काम करतोय?
हा
वाईट लाईट लाव, कोण आहेस ना? आणि या बघ कोण आला ते सांग, आलो तू.
हा हा सांगतो.
अरे हेंदा ये नको टायमावर.
ए, गाडा बंद कर पहिला.
तुला सांगतो मोरे, मला त्या जाधवबाईचं अजिबात पटत नाही.
अरे पण माझे प्रयत्न चालू आहेत.
काय इथे साडे दहाची मीटिंग, अजून कोणी आले नाही का?
अरे बरोबर आहे, आता असू दे. मी बघ त्याच आधी.
आले होते.
कोण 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 आले होते रे?
तो तो बाहुबली निरे आला होता दोन वेळा.
अरे तो नाही रे, तो ढोलपुटक्या परब आला होता का?
मग
हॅलो हॅलो, ए डोळे फुटक्या म्हणायची काही गरज नाही, स्वतःला दिसतं का ते बघा.
नाही नाही, तुमच्याबद्दल नाही, त्या भैरा बोकाच्या कांबळ्याबद्दल बोलत होतो.
असं बोला ना.
समीर त्याची एंट्री आहे समीर त्याची.
हो, तो काय एकटाच नाही भैरवकाचा, आपल्या ऑफिसमध्ये तो समीर पण आहे ना.
नाही जातो.
अरे पहिले पाठीमागे बोलायचे, आता तोंडावर बोलायला लागले.
बोलेन, घाबरतो काय कुणाला? बॉसचे स्टीलचे चमचे.
आईला, अजून कोण नाही? ए बाबल्या, अरे कोण आला ना अजून?
हा
अरे वाजले किती वर? आणि ए बा ए तुला किती वेळा सांगू, अरे कालोखात काय काम करतोय?
हा
वाईट लाईट लाव का बिल बिल भरला नाही का काय? काय तू पण आहेस ना.
ओ मटके, एवढा खुश व्हायला काय झालंय?
अहो ते मॅनेजर साहेब जाधवबाई जाधवबाईवर रेशन पाणी घेऊन.
काय जाधवबाई?
हो जाधवबाईवर टकर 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 टकर.
ए, नक्की झालं तरी काय?
अहो काय झालं माहित आहे? त्या जाधवबाईंनी गंमतच केली ना. ऑफिसच्या पेपर्स ऐवजी घराच्या सामानाची लिस्ट दिली. मग साहेब पण काय थांबतायत, मग त्यांची पण काढली की नाही.
ए गप्प बस. आता मीटिंगला येतील ना तर तासतील सर्वांना.
अरे नाटक म्हणजे वाटलं ना तुम्हाला? कोण समजता तुम्ही स्वतःला? हा? हा बसा.
ए, अजून कोण नाही? अरे बाबल्या, अरे कोण अजून आला नाही कसं काय?
हा
अरे वाजले किती? आणि तू ये बा, अरे किती वेळा सांगू लाईट लाव.
ए दोन फुटक्या तो चष्मा काढा ती.
बरं निरंजन, अजून कोण यायचं बाकी आहे?
सर सर्व आले तो, बाकीचे राहिले ते येतील आता.
बर.
सर कांबळे नाही आलाय?
हा काय काम असतं त्या कांबळ्याला रे?
सर मी कधीच आलोय.
सर आत्ताच आलाय.
हा अच्छा ठीक आहे, आलाय ना. बरं नाटकाची स्क्रिप्ट आणलीस आहेस?
हो हो आणली तर.
दे.
ठीक आहे सर.
ओके. चणे, शेंगदाणे, वाटाणे, चना डाळ, मूग डाळ. अरे हे काय आहे?
ही तर चाकण्याची लिस्ट आहे.
माझी नाही, याची. बोल बोल. आहे
ठीक आहे सर.
अरे चाकण्याची लिस्ट मस्त होती, नाटकाची स्क्रिप्ट बघा. अरे काय विषय काय याचा?
अगदी परेड घडीचा विषय आहे सर.
अच्छा.
त्याचं काय आहे, एक बाई रात्रीची एकटी चालत चालत जात असते, संपूर्ण अंधार. आणि रात्री दोन वाजून दोन वाजून चाळीस मिनिटांनी एक एसटी येते. बाई गाडीत चढते, इकडे तिकडे बघते, बघते तर काय, गाडीत कोणीच नाही. मग ती घाबरते आणि जोरात किंचाळते.
कांबळे, मस्त गोष्ट सांगितलं तुम्ही. आता एक काम करा, जाग्यावर जा आणि उभं राहा. बरं, मीटिंगचा हेतू बोल काय ते.
Okay sir. त्रैवार्षिक पूजेप्रमाणे याही वर्षी आपल्या गावातर्फे नाटक बसवायचं आहे. नाटक कोणतं करायचं आणि त्यात कोण कोण काम करणार या सर्व गोष्टींचा पोवा पोवा करण्यासाठी आज आपण येथे जमलो आहोत.
असं नाही रे, उहा पोहा करायचा आहे.
ए, काय
थांबा, मी सांगतो. अवी, तू सांग खारी भाषेत.
आमच्याकडे ना वा असते.
अरे बघण्या, छान सर्वांना साखरेचा आणि या कांबळेंना बिना साखरेचा.
अरे नाटक कुठलं आहे आणि नाटकात हिरोईन कोण?
गपरे. अरे तेच तर ठरवायला जमलं नाही ते आपण.
मागच्या वर्षी आहे ना नाटक केलं आपण तसंच करूया.
हो, तुम्ही मागच्या वर्षी नाटकाबद्दल ना काही बोलूच नका, इतकी माती खाल्ली होती तुम्ही.
अरे मेन रोल दिला यांना गणपतराव बेलवलकरांचा, तर तिथे घेर देता का घेर? अरे डायलॉग कसा पाहिजे, कुणी घर देता का घर?
ओ तुम्ही गप्प बसा. तुम्ही पण त्या नाटकात होतात ना? डायरेक्टर सर हे पण त्या नाटकात होते, तर हे कडक इस्त्रीचे कपडे घालून आले. काय तर म्हणे नाटक बघायला मी येऊन.
काय हो, आणली होती मेवणी?
ठरलं काय नाटक आणि नाटकात हिरोईन कोण?
अरे गपरे, ते तर ठरवायला जमलोय ना आज इथे.
सर मी काय बोलतोय, पहिले पैसे किती मिळणार ते बघा, त्याप्रमाणे नाटक ठरवा. नाहीतर मागच्या वर्षी आम्हाला वडापाव आणि बाकी सगळ्यांना बिर्याणी असे व्हायला नको.
काय बोलताय का परब तुम्ही?
मग
डायरेक्टर साहेब बोला ना, बिर्याणीचे पैसे आम्ही स्वतः भरले होते.
हा
हा, ज्यांनी खाली ना त्यांच्या पोटात दुखेल.
ए थांबा थांबा. ए निऱ्या, पहिलं तर अकाउंटंटला पहिलं घेऊन ये जा.
Okay okay.
बिर्याणीचे पैसे आम्ही भरले खिशातून, पण चांदणी भरचं बिल दिलं ना अकाउंटंटला.
ए कोण
ए
कोण कोण?
कोण कोण गेले चांदणी बारला?
मी अरे मी काय म्हणताय डायरेक्टर साहेब, आपण एक फर्स्ट क्लास वेब सिरीज सारखी लव्ह स्टोरी घेऊया ना.
ए
हा, ज्यात कपडे कमी आणि शिव्या जास्त.
कपडे कमी ठरलं, पण नाटकात हिरोईन कोण?
मला वाटतं एखाद्या हिंदी पिक्चर एक मस्त नाटक घेऊया, म्हणजे काय एकदम झॅकपॅक कपडे घालायला मिळतील.
हो नाहीतर काय, दोन वर्ष झाली लग्नाला तरी लग्नाचं कोट पण नाही अजून वापरली आहे.
गरम चाय, चाय गरम. हा घ्या साखरेचा, हा घ्या साखरेचा,
Thank you thank you.
हा घ्या साखरेचा.
Thank you,
director साहेब चहा घ्या. हा घ्या बिना साखरेचा, हा घ्या साखरेचा,
धन्यवाद.
हा घ्या साखरेचा,
आणलास?
हा घ्या साखरेचा,
हा बबन्या,
हा घ्या.
ए चल.
मॅनेजर साहेब, बोललात मला, माझं काही चुकलं का?
हा हो
माझा हिशोब रेडी आहे.
हम्म.
माझं जाधवबाईंसारखं नाही, माझा हिशोब चोख आहे साहेब.
बरं, मागच्या वर्षी किती पैसे सँक्शन झाले होते आपल्या नाटकाला?
मागच्या वर्षी एक लाख नव्वद हजार रुपये सँक्शन झाले होते. त्याच्यापैकी तीन हजार सातशे रुपयाचं बिल अजून पास झालं नाही.
हा, तेच ते तेच चांदणी भरचं बिल.
ए,
ए काय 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 काय
गप्प बसा रे.
नाटक कुठलं आहे आणि नाटकात हिरोईन कोण?
अरे गप रे. ए सर्वांनी मिळून याला चेपायचं का रे?
चेपा रे चेपा चेपा चेपा.
मॅनेजर साहेब, मला बिल लागेल, बरोबर ना?
हा हा बिल ना, ठीक आहे. बरं, ह्या वर्षी किती पैसे सँक्शन झालेत?
या वर्षी दोन लाख तीस हजाराची मागणी केलेली आहे.
हा
किती? दोन लाख तीस हजार?
हो, दोन लाख तीस हजाराची मागणी केलेली आहे, पण मला वाटतं एक लाख पंधरा हजार रुपये तरी नक्की भेटतील.
चला म्हणजे आपल्याला गोवा बिर्या भेटेल. आता नाटक ठरवा म्हणजे बजेट सँक्शन झाला.
बसा ना.
हे बघा, आपण आपली जिम्मेदारी पार पाडायची आहे. पैसे आहे म्हणून नाटक करायचं नाही. गावाने पैसे दिले म्हणून नाटक करायचं याला काही अर्थ नाहीये. हे काय कॉन्ट्रॅक्ट किंवा लेबर वर्क नाही आहे. हा, आपण कलेसाठी काम करत असतो आणि त्याच्यामध्ये आपलं किती इन्व्हॉल्वमेंट आहे आणि त्यासाठी आपल्याला आनंद कसा घेते नाटकाचा, यासाठी आपण नाटकामध्ये काम करत असतो. कळलं?
डायरेक्टर साहेब, हो डायरेक्टर साहेब, गोवा मस्त.
बरं, अजून कोणाला सुचवायचं आहे?
डायरेक्टर साहेब, मला वाटतं कौटुंबिक, सामाजिक, पौराणिक, ऐतिहासिक असं एक सत्यकथेवर आधारित घरंदाज नाटक करूया, पण ते विनोदी प्रकार नको.
विनोदी? विनोदी काय नको? अरे आजपर्यंत आपण सामाजिक, कौटुंबिक अशीच नाटकं केलेली आहेत, पण विनोदी नाटक काय नको बोलतोस तू? हा, मग लक्षात ठेवा, विनोदी नाटक करून प्रेक्षकांचा खैर्या होतो, म्हणजे करमणूक होते. पण लक्षात ठेवा, सामाजिक आणि कौटुंबिक नाटक करणं जेवढं सोपं आहे ना, तेवढं विनोदी नाटक करणं खूप कठीण असतं. तर यावर्षी आपण विनोदी नाटकच करायचं, म्हणजे प्रेक्षक तुम्हाला आणि या नाटकाला कधीच विसरणार नाही.
विनोदी नाटक ठरलं, पण नाटकात हिरोईन कोण?
मॅनेजर साहेब, मला मोरेंचं म्हणणं अठ्ठ्याण्णव टक्के पटतंय, कारण आपण ह्याच्या अगोदर ऐतिहासिक आणि सामाजिक नाटकं केलेली आहेत.
हा हा
ए, तुला नाटकातला कळते, तू फक्त खरडे कसे कर.
मी जरी प्रत्यक्ष स्टेजवर काम करीत नसलो तरी माझ्या मिसेसने एका घरंदाज नाटकात स्त्री भूमिकेचं पात्र साकार केलं होतं.
काय काय बोलता हो तरी काय? ए, यांच्या बायकोन स्त्री भूमिकेचं काम केला नव्हता.
डायरेक्टर साहेब, ह्या वर्षी पण हिरोईन जाधवबाईच काय?
हा नाही, जाधवबाई नाही. बरं ते जाऊ दे. नाटकात काम कोण कोण घेणार आहे? नाटकात काम कोण?
मी.
हा
घ्या घ्या, हे मुंबईचं हिरो घ्या.
हा
म्हणजे कसा चाकरमानी हिरो झाल्यावर नाटक संपला की आम्हाला पण टेन्शन नाही.
हा
ए ए ए ए गप्प बसा. मी चहाचे कप नेऊ का म्हणून विचारत होतो.
ये ये जा, येऊन जा. डायरेक्टर साहेब, मी तयार आहे, पण मला बा हिरोचा काम पाहिजे.
हिरोचं काम? अरे एक वाक्य तुझं पाठ होतं का?
माझा सगळा पाड आहे, फक्त वाच टचिंग लागते हो.
हा, तुला अजून नीट बोलता येत नाही, शुद्ध तुझी भाषा नाही, हा पाठांतर होत नाही तुझं, आणि हिरोचं काम पाहिजे तुला?
आमच्या हल्लीतले जेवण चालते, दारव्हा चालते, ता कशा घोटाले येतात म्हणून म्हणताय एक कारवी लाख कारवी.
हा हा
मी पण तयार आहे.
मी पण तयार आहे.
मी पण तयार आहे.
मी पण तयार आहे. मी पण तयार आहे.
हो, पण तुमच्या डोळ्यांचा काय? डोळे तयार आहेत का?
बाजूला ती जाधवबाई बसले का मोरे बसलाय तेच काय कळत नाही.
हो, एक वेळ आमचं ठीक आहे, पण तुमचं काय? बाजूला बॉम्ब फुटला.
नाहीतर काय, यांना ऑफिस मधून भरपगारी रजा मिळते आणि चांदीबार मध्ये जायला मिळतं, म्हणून ते नाटकात काम करतात.
हो, तुम्हाला नेलं नाही म्हणून बोलताय काय? मागचं काय काढायचं नाही. एकसारखं काय आपला चांदणी बार चांदणी बार.
तुमच्या हेमंत बारचं नाव घेतलं कधी आम्ही?
हे गप्प बसा. सारखं आपलं चांदणी बार हेमंत बार, चांदणी बार हेमंत बार. तुम्ही मला हे सांगा, नाटक कुठलं करणार आहात? आणि तुम्हाला माहिती आहे की रे हिरोईन कोण आहे? काय नाही, यांना माहितीच नाही. तुला माहिती आहे काय रे?
ए गप्प बस. ठरलं ना की तुझ्या कानात येऊन सांगीन. डायरेक्टर तुम्ही बोला ना.
काय?
नाही, तुम्ही बोला हो नाटकाबद्दल.
बोला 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 बोला.
अरे शांत बसा ना, काय गोंधळ घालताय? हा? हे बघा, आज आपल्याला नाटक फायनल करायचं आहे. उद्यापासून रिहर्सल चालू करायची आहे. आठ तारखेला शो आहे इथे. हा.
पण डायरेक्टर साहेब, मी काय म्हणताय, आपण स्टेज कुठे बांधायचा? त्या स्टँड जवळ की मंदिराजवळ?
नाहीतर काय, मागच्या वेळेस अनेक गोष्टींची गैरसोय झाली होती.
अरे तक्रारी कसल्या करताय तुम्ही? हा, अरे आपण फक्त तालीम करून नाटक सादर करत असतो, पण आपल्या गाव आपलं नाटक चांगलं होण्यासाठी आपल्या गावातील लोक किती मेहनत करतात माहिती आहे का तुम्हाला? अरे स्टेजसाठी सामान कुठून कुठून घेऊन येतात, किती मेहनत करतात. आणि हो, चार समाजाचे लोक एकत्र येतात, आपल्याला सहकार्य करतात, मदत करतात. आणि हो, महिला मंडळ, महिला मंडळांच्या बद्दल काय सांगू तुम्हाला, धावतात, थकतात, सगळं न थांबता काम करत असतात, एवढी मेहनत करत असतात ना, काय सांगू त्यांच्याबद्दल. आणि हो, आज तर जागतिक महिला दिन आहे, त्यांच्यासाठी आणि आज एवढ्या सगळ्या मेहनत करतात त्यांच्या महिलांसाठी आम्ही आमच्या वर्गाकडून सर्वांना यापुढे मानाचा मुजरा.
माझा पण मानाचा मुजरा.
आमचं पोचलं नाही वाटतं, याचं पोचलं वाटतं काय?
डायरेक्टर साहेब, तुम्ही काय पण बोला, नेपथ्याचं सामान तो निरंजन कुठला पण आणेल. अहो, मागच्या टायमाला त्या सागर पडेलच्या दुकानात ना तोच उचलून आणला ना, आणि त्याची बायको, हे माझा स्टॉप, हे माझा स्टॉप.
बाबा, रामदे, मी आहे ना, मी त्या आनेच्या घरात आहेत ना पाहुणे आणले होते, त्यांना उठून पाठच उचलून आणली होती.
हा हा
डायरेक्टर साहेब, जे नाटकात काम करतात ना त्यांनाच आपल्या नाटकात घ्या.
हा हा हो हो
उगाच फालतू भरती करू नका. म्हणजे कलाकार आणि बॅकस्टेज वाले ज्यांना नाटकातलं कळतं ना त्यांनाच घ्या. उगाच बिनकामाच्या लोकांना घेऊ नका.
कोण रे, कोण बिनकामाचा? नाव घेऊन बोला.
जो बिनकामाचा आहे त्याला लागेल.
नाव कशाला घेऊ? जे फुकट येतात ना त्यांना बरोबर कळलं.
काय आम्ही कधी कामं केलीच नाही की काय?
तुम्ही कधी कामं केली ते सांगा.
सांगतो ना, तुमची सगळ्यांची रेल्वेची तिकीट कोण काढतं रे? मी. आणि दोन साईडला बाटल्या कोण ठेवतं रे? अरे पाण्याचा रे. आणि हिरोईनला आणण्याचं आणि सोडण्याचं काम कोण करत रे? मी.
ए, तू तिला सोड्या गेलं पण आमला कोण सोड्या चालणार आहे ना?
बरोबर आहे.
ए थांबा. डायरेक्टर साहेब, तुम्ही एक नाटक ठरवा, ते आम्ही सगळे करू.
हा हा एकंदरीत सगळा विचार करून आज आपण वेगळी नाटकं सादर केलेली आहेत, पण या वर्षी धम्माल विनोद विनोदी नाटक सादर करूया. म्हणजे सगळ्यांनी केलेले श्रम आणि त्यामुळे त्यांना थकवा हा सगळ्यांचा दूर करून टाकूया. आपण सगळ्यांना जास्तीत जास्त हसूया, जास्तीत जास्त आनंद देण्याचा प्रयत्न करूया. अरे आयुष्यात हसण्यासारखं औषध नाही आहे, म्हणून मी म्हणतोय या वर्षी विनोदी नाटकच करायचं. मी जे आता नाटक ठरवेल तोच नाटक करायचा आणि मी ज्यांना ज्यांना रोल देईन त्यांनी तोच रोल करायचा. मग ठरलं?
ओके.
बोला गणपती बाप्पा. अहो तुम्ही काय थांबला, तुम्ही पण बोला गणपती बाप्पा. Thank you.
थांबा ए, थांबा ए, थांबा, बसा. अरे बसा ए.